या हिवाळी अधिवेशनामध्ये कल्याण ग्रामीण मध्ये असलेले सत्तावीस गावं नवी मुंबई मधील असलेली चौदा गावं आणि ठाणे महानगरपालिकेत असलेला दिवाळ शहर आणि देसाई शिल विभाग या विभागामध्ये मी सहा आठ महिन्यापासून बघतो की पाण्याचा कमी भार कमी दाब असल्यामुळे तिथे नागरिकांना महिलांना पाण्याचा त्रास होतो आणि प्रचार फिरत असताना सगळीकडे आपण बघितलं की जिथे जिथे मी जात होतो प्रचारार्थ तिथे सर्व नागरिक महिला की पहिला आमचा पाण्याचा प्रश्न सोडवा तुझा आम्हाला कुठलाही प्रश्न सोडवला नाही प्रश्न सोडवा मग आलेल्या या पहिल्याच अधिवेशनात हिवाळी अधिवेशनामध्ये जो रास्त मागणी जी नागरिकांची होती आपल्याला भर करून कल्याण ग्रामीणच्या नागरिकांनी अतिशय मोठ्या प्रमाणात आशीर्वाद दिलेले आहे त्यांचा आपण प्रश्न सोडवला पाहिजे मग त्या अनुषंगाने हिवाळी अधिवेशनामध्ये आपण पाण्याचा प्रश्न मांडला की बाबा जो आम्हाला एकशे पाच एम एल डी शासन देतोय त्याच्यातला पाणी एमआरडी विभाग आम्हाला देत आहे आणि त्याच्यात जर अजून तीस एम एल डी पाणी वाढवला तर तात्पुरता दिलासा आपल्या नागरिकांना मिळेल आणि अजून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने सत्तावीस गावासाठी पंच्याण्णव एम एल डी आपल्याकडे वाढीव पाणी मागितलेलं आहे त्याची परवानगी मागितली तेही वाढीव जर मागणी मिळाली तर एकशे पाच आणि पंचान्न असा दोनशे पाणी जर आम्हाला या शासनाकडून मिळाला व्यवस्थित तर सत्तावीस गाव असेल चौदा गाव असतील दिवा शहर असेल तर पाण्याचा प्रश्न मिटला जाईल आणि तिथल्या महिलांना पाण्याचा दिलासा मिळेल शासन लगेच सांगणार ना की बाबा मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ताबडतोब बाप हा सत्तावीस गावाचा विषय असेल कल्याण ग्रामीण मध्ये पाण्याचा भेडसावणार प्रश्न असेल आपण ताबडतोब सोडवला जाईल तुम्हाला मी सांगतो अजूनही की सन्मानी या कल्याण गौसभेचे लाडगे खासदार यांचे मनावे तेवढे आभार कमी आहेत नागरिकही त्यांचे मनापासून आभार मानतात की त्यांच्यामुळे अमृत योजनेचं काम अतिशय जोरदार युद्ध पातळीवर झालं आणि त्यामुळे नागरिकांना आमच्या प्रचंड विश्वास आहे की हे नक्कीच पाण्याचा प्रश्न सोडवतील आणि तो आम्ही ह्या चार ते पाच महिन्यात एकशे एक टक्के पाण्याचा प्रश्न काढला जाईल असं मी नागरिकांना ग्रामीण भागामध्ये एमआर भाग प्रचंड मोठा आहे आणि तिथे साडेसातशे ते सातशे कारखाने आहेत त्यामध्ये दोनशे ते अडीचशे कारखाने रासायनिक कारखाने आहेत वारंवार नागरिकांनी उपोषणे केली नागरिकांनी मोर्चे काढले तक्रार केली राजकीय लोकांनी त्याच्यावर आंदोलन केली पण हे रासायनिक कारखाने कुठलं एक शब्द ऐकायचे तयारीत नसतात ते रात्रीच्या वेळे आणि सकाळच्या पहाटेच्या वेळी घातक असा द्रव्य असलेला धूर सोडला जातो त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे कोणाला डोकं दुखणे असेल उट्या होणे असेल खाज येणे असेल डोळे चुरचुर असतील अशा अनेक आरोग्यास त्यांचे निर्माण प्रश्न निर्माण झालेले आहेत मग मी त्या विधानसभेत आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आणि आमच्या आदरणीय आदरणीय नेते ने एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे एक मागणी केली की जे डोंबिवली मधील जी एमआरसी आहे त्याच्यात आजूबाजूला असलेला संपूर्ण निवासी भाग दाटीवाटीचा भाग प्रह, मोठ्या प्रमाणात राहतात नागरिकांना प्रचंड त्रास आहे जर प्रदूषण मंडळाला वारंवार तक्रारी करून सुद्धा आंदोलन करून सुद्धा कारवाई करत नसेल तर मग ह्या प्रदूषण मंडळाला जे अधिकारी दोषी असेल तिथे त्यांच्या निलंबनाची कारवाई करावी आणि रासायनिक जे त्यांच्यावर पण कारवाई करावी अशी मागणी के। के केली नेहमी माध्यमातून लोकांची करत असतो आमदार झालो म्हणून पहिला दरबार असं काही नाही आम्ही वर्षानुवर्ष सत्ता असो नसो इलेक्शन आलेला असो का नसो आम्ही सतत शिवसेना हा एकच पक्ष महाराष्ट्रातला आहे की तो सतत लोकांच्या कामाशी निगडीत असतो त्यांच्या